भारत-पाकिस्तान संघर्षात भारत वरचढ ठरलेला आहे. तर यावेळी न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टमध्ये भारताचं कौतुक करण्यात आलंय. चार दिवसांच्या संघर्षात भारत वरचढ ठरलेला आहे. तर भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं मोठं नुकसान झालंय. भारत पाकिस्तानातील हा संघर्ष गेल्या पन्नास वर्षातील सर्वात मोठा असल्याचाही उल्लेख करण्यात आलाय. तर ड्रोन मिसाईलचा पुरेपूर वापरही या हल्ल्यात करण्यात आल्याचं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरमधून पाकिस्तानात जोरदार हल्ला केला आणि त्यात अनेक दहशतवादी तळांना टार्गेट करण्यात आलं. मात्र या हल्ल्यानं बिथरलेल्या पाकिस्ताननं भारताच्या सीमेवरील नागरी वस्त्यांवर भ्याड ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. तर पाकचे हे हल्ले भारताच्या एअर डिफेन्स प्रणालीनं हाणून पाडले. या चार दिवसाच्या संघर्षात पाकिस्तानी सैन्य आणि एअरबेसला टार्गेट करण्यात भारताला यश आलं असं अमेरिकेच्या न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टमध्ये म्हटलंय. तर हाय रिझोल्युशन सॅटेलाइट फोटोच्या साहाय्यानं हा रिपोर्ट तयार केला. रिपोर्टनुसार भारताचे हल्ले प्रभावी आणि चांगल्या प्रकारे लक्षित होते आणि या हल्ल्यामुळे पाकिस्तानी सैन्य एअरबेसचं मोठं नुकसान झाल्याचं रिपोर्टमध्ये म्हटलंय. भारत पाकिस्तानातील हा संघर्ष गेल्या पन्नास वर्षातील सर्वात मोठा असून ड्रोन आणि मिसाईलचा पुरेपूर उपयोग करण्यात आल्याचा उल्लेखही रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे.
अमेरिका आणि पश्चिमी प्रसारमाध्यमं जी आहेत ती प्रामुख्याने भारताविषयी टीकात्मक दृष्टिकोन ठेवणारी आहेत. मात्र अशा न्यूयॉर्क टाइम्सने ज्या वेळेला भारताच्या संरक्षण सज्जतेचं कौतुक करणारा रिपोर्ट हा आज छापलेला आहे, ती निश्चितच लक्षवेधी अशा प्रकारची बाब आहे, महत्वाची घडामोड आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमने पाकिस्तानची कशी दाणादाण उडवली, पाकिस्तानचं रडार सिस्टम कशा प्रकारे निष्प्रभ केले, पाकिस्तानचे फायटर प्लेन्स कशा प्रकारे निष्प्रभ केले आणि ज्या पद्धतीने प्रेसिजन अटॅक करून सिव्हिलियन्सना न टार्गेट करता पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांची स्थळं कशी उद्ध्वस्त केले, या सगळ्यांचं कौतुक हे न्यूयॉर्क टाइम्सने केलेलं आहे.
न्यूयॉर्क टाइम्सनं हाय रिझॉल्युशन सॅटेलाइट फोटोच्या सहाय्यानं हा रिपोर्ट तयार केला. भारतानं पाकिस्तानवर केलेले हल्ले सटीक आणि प्रभावी होते. भारतानं केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानच्या एअरबेसचं मोठं नुकसान झालंय. गेल्या पन्नास वर्षात भारतानं पाकिस्तानवर केलेला हा सर्वात मोठा हल्ला होता. या हल्ल्यात ड्रोन आणि मिसाईलचा वापर केला. सॅटेलाइट फोटोत बघितल्यास हा हल्ला किती व्यापक होता हे कळतं. भारतानं भोलारी नूर खान एअरबेसवर एअरक्राफ्टच्या माध्यमातून हल्ला केला. तर भारताच्या उधमपूरवर हल्ला केल्याचा दावा पाकिस्ताननं केला होता. मात्र उधमपूर एअरबेसवर हल्ला झाल्याचे पुरावे सॅटेलाइट फोटो दिसत नसल्याचं न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टमध्ये म्हटलंय.
Zee चोवीस तास.